आलेलं आहे कसपटे वस्तीला बाळ सांभाळायचं काम. कसपटे वस्ती काळेवाडी, काळेवाडीच्या जे मावशी लोक आहेत ना त्यांना खूप जवळ आहे कसपटे वस्ती, तर त्यांच्यासाठी खास काम आलेलं आहे बाळ सांभाळायचं आणि वरची काम. बाळ आहे 14 दिवसाचं, तर बाळाचं मालिश, आंघोळ वगैरे तसं काही करायचं नाही आहे, फक्त बाळाला सांभाळायचं आहे, म्हणजे बाळाला घेऊन बसायचं आणि बाकी वरची कामं आहेत. वरची कामं म्हणजे झाडू, पोछा, भांडी, स्वयंपाक तसला प्रकार नाही. वरची म्हणजे कपडे घडी करून ठेवणं, बेड आवरून ठेवणं, खेळणी उचलून ठेवणं किंवा कपडे सुकवणं, कपडे मशीनला लावणं किंवा भाजी वगैरे निवडून देणं अशी कामं आहेत तिथे. भांडी घासलेली असतील तर भांडी मांडून ठेवणं अशी कामं आलेली आहेत. आणि अजून एक काम आलेलं आहे. तर पहिलं मी ह्या कामाचं सांगते, ड्युटी टाईम काय आहे. तर ड्युटी टाईम आहे 8 ते 5. बाळ आहे 14 दिवसाचं आणि दर रविवारी सुट्टी राहील. आणि एक काम अजून एक आलेलं आहे चिंचवड आदित्य बिर्ला हॉस्पिटलजवळ. तर तिथं कसं काम आहे, कॅमेरा सेट करते. हां, तर तिथं कसं काम आहे, सकाळी 8ला जायचं, आदित्य बिर्लाचं सांगते तुम्हाला, सकाळी 8ला जायचं, संध्याकाळी 4ला सुट्टी होणार आहे. काम आहे 8 तासाचं, दर रविवारी सुट्टी राहील. बाळ आहे 8 महिन्याचं. असं काम आलेलं आहे. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी या नंबरवर लवकर लवकर कॉल करा, म्हणजेच की मी तुम्हाला मॅडमशी बोलणं करून देईल आणि इंटरव्ह्यूला घेऊन जाईल. तर ज्या महिलांना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. तर कसपटे वस्तीचं कसं आहे, बाळ छोटं आहे म्हणून वरची कामं आहेत जास्त, आणि जे थेरगावचं आहे ना तिथं वरची कामं जास्त नाही आहेत. वरची कामं म्हणजे बाळाच्या रिलेटेड सगळी कामं असणार आहे, बाळाचं खाऊ बनवणं, बाळाला खाऊ चारणं, बाळाचं आंघोळ, मालिश अशी सगळी कामं असणार आहे. बाळ झोपलं की मग बेड आवरून ठेवणं, खेळणी उचलून ठेवणं किंवा बेड कपडे सुकवणं किंवा घडी करून ठेवणं अशी कामं थेरगावमध्ये आहे. तर ज्या महिलांना मुलींना कामाची गरज आहे त्यांनी लवकरात लवकर कळवा. आणि हो, 8ची ड्युटी आहे तर मी ते आधीच सांगते, कारण काय होतं 8ची ड्युटी असते नंतर मावशी लोक काय करतात 9 वाजता जातात, पण त्यांनी आधीच सांगितलेलं असतं की मला 8पर्यंत मावशी घरात पाहिजे. तर तसा हिशोबानेच जिला 8पासून ड्युटी जमेल तीच मावशी कॉल करा आणि कमेंट करा. काय ना, काळेवाडी, थेरगाव किंवा आपले रहाटणीचे मावशी लोक ते तिथं जाऊ शकतात.
आणि जे मी आदित्य बिर्ला हॉस्पिटल जवळचं सांगते ना, तिथं वाल्हेकरवाडीचे बाया जाऊ शकतात किंवा निगडीच्या मावशी लोकं जाऊ शकतात. तर असे सगळे तिथं जाऊ शकतात. तर ज्या महिलांना मुलींना खरंच कामाची गरज आहे त्यांनी मला लवकरात लवकर कळवा आणि कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कॉल करा, कमेंट करा, म्हणजेच की मी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाईन आणि मी स्वतः येते काम दाखवायला. त्याच्यामुळं तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला तर मला तुम्ही बिनधास्त सांगू शकता. तर लवकरात लवकर कमेंट करा, कॉल करा. आणि जर तुम्हाला असंच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका. बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. चला सगळ्यांना टाटा बाय. आता भरपूर लोक म्हणतील तुम्ही हसता का, तर आता तोंड आहे माझं म्हणून मी हसणार आहे. कुणाला त्रास होत असेल तर व्हिडिओ सरळ पुढं ढकला. चला धन्यवाद.